राहुल गांधींवरील सावरकर अवमान प्रकरण सरकारने कोर्टातून मागे घेतल्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी कठोर प्रश्न उचललेत. राहुल गांधींनी हे सरकारला विचारलं पाहिजे, अन्यथा लोक वेगळा अर्थ लावतील, असा त्यांचा दावा. तसेच एकतीस हजार कोटींच्या पॅकेजवरही त्यांनी आक्षेप घेतला. सावरकर अवमान प्रकरण मागे घेतल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष PrakashAmbedkar यांनी राहुल गांधींना थेट प्रश्न विचारत सरकारवर जोरदार निशाणा साधला. राहुल गांधींवर दाखल असलेल्या सावरकरांचा अपमान प्रकरणाचा खटला दोन दिवसांपूर्वी सरकारने मागे घेतला. आता राहुल गांधींनी सरकारला विचारलं पाहिजे की हे प्रकरण का मागे घेतलं. त्यांनी प्रश्न न विचारल्यास लोक वेगळा अर्थ काढतील, असा इशारा आंबेडकरांनी दिला. याचबरोबर शेतकऱ्यांसाठी घोषित केलेल्या एकतीस हजार कोटींच्या पॅकेजवरही त्यांनी सरकारला जाब विचारला. शेतकऱ्यांना मिळालेला मोबदला हा विम्याचा असून एकतीस हजार कोटी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेच नाहीत, असा त्यांचा दावा आहे. मग हे पैसे सत्ताधाऱ्यांच्या खिशात गेले का, असा गंभीर आरोप त्यांनी केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात व्हीव्हीपॅटचा मुद्दा उपस्थित करताना काँग्रेस, शरद पवार गट आणि ठाकरे गट मतपत्रिकेवर मतदानाची मागणी करण्यासाठी का एकत्र येत नाहीत, असा सवालही त्यांनी केला. मोठ्या प्रमाणात सभा घेणाऱ्या पक्षांवर टीका करत आंबेडकर म्हणाले की ज्यांच्या संघटना कमजोर आहेत त्यांनाच मोठ्या सभांचा आधार घ्यावा लागतो. लोकांनी प्रचाराला न जाणाऱ्या नेत्यांच्या पक्षाला मतदान करावे, असे आवाहन त्यांनी सभेतून केले.
राहुल गांधी यांना आमचा असणारा सवाल आहे की आपण जे काही वक्तव्य सावरकरांशी केलं होतं त्याच्यावरनं उद्भवलेली ही केस होती, तर आपण कोर्टात जाऊन शासनाने ही केस का विड्रॉ केली हा सवाल आपण करणार आहात का? आणि हा सवाल जर आपण केला नाही तर लोक वेगळा अर्थ काढायला सुरुवात करतील. आणि आज पुन्हा सांगण्यात आलं की आम्ही एकतीस हजार कोटी शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेलं आहे. आत्तापर्यंत जो काही शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला आहे तो इन्शुरन्सचा मोबदला मिळालेला आहे.
शासनाने याच्यामध्ये खुलासा करावा की इन्शुरन्सचा मोबदला हा त्यांचा मोबदला आहे का? इन्शुरन्स हा शेतकऱ्यांनी काढला तेव्हा पिकाचं नुकसान झालं तर त्यांना इन्शुरन्स मिळेल, पण पूर्ण इन्शुरन्स मिळत नाही पिका पीक नुकसानीचं. म्हणून शासनाने असणारा बा एकतीस हजार कोटी आम्ही असणाऱ्या शेतकऱ्यांना वाटप करणार आहोत, ते एकतीस हजार कोटी वाटप झाले का याचा खुलासा शासनाने करावा.